ज्याच्यामध्ये मगाशी मी म्हटलं की किंग मेकर जे ठरू शकतात ते पक्ष होता बहुजन विकास आघाडी. बहुजन विकास आघाडीच्या तिन्ही आमदारांनी, विशेषतः हितेंद्र ठाकूरांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्याच्या आधी इतर राजू पाटील जे आहेत ते भेटले, इतर पक्षाचे नेते भेटत होते, मिलिंद नार्वेकर हे सर्व पक्षीय लोकांना भेटत होते. त्यामुळे नक्की जो जो आपण म्हणतो ना बोर्ड ब्रेक करणारं किंवा स्ट्रायकर मारणारं कोण ठरेल हे आता ठरणार आहे. 11 जण क्लिअर आहेत. प्रश्न आहे तो एका व्यक्तीचा, ही एक व्यक्ती कोण असणार आहे या सगळ्यामध्ये पराभव ज्याचा होईल अशी व्यक्ती कोण असणार आहे. मग त्याच्यामध्ये मिलिंद नार्वेकर असतील, जयंत पाटील असतील, शिवाजी गर्जे असतील, यांची नावं जी आहेत ती घेतली जात आहेत. जयंत पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांच्या समर्थनाने निवडणूक लढवत आहेत. मिलिंद नार्वेकर हे मातोश्रीचे अत्यंत निकटवर्तीय व्यक्ती म्हणून मिलिंद नार्वेकरांकडे बघितलं जातं. त्यासोबतच जयंत पाटील, मिलिंद नार्वेकर आणि शिवाजी गर्जे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. आपल्यासोबत हितेंद्र ठाकूर. हितेंद्रजी, मतदान करून आलात, शो स्टॉपर तुम्ही आहात आप्पा, काय भूमिका होती तुमची, काय नक्की भूमिका घेतली?
मी काल सांगितलं का माझी भूमिका माझ्या तालुका जिल्ह्याबद्दल असते, ती भूमिका मी घेत नाही.
पण शेवटी तुम्ही शो स्टॉपर होतात, शेवटी मतदान केलं तुम्ही, बोर्ड ओपन तुम्ही करणार आहात का?
दर 2 महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन लागाव्या अशी माझी इच्छा आहे.
दर 2 महिन्यात इलेक्शन लागावं अशी माझी इच्छा असल्याचं हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलं. आपण विधान भवनाच्या बाहेरची दृश्य बघतोय. आमदार बाहेर बाहेर येत आहेत, अर्थात कोणाची विकेट जाणार, कोण आमदार म्हणून निवडून येणार, ह्या गोष्टी थोड्या वेळातच स्पष्ट होतील. मात्र आता निवडणूक संपलेली आहे. गेले काही दिवस ज्या निवडणुकीवरनं जे आहे ते पूर्णपणे आपण म्हणू शकतो की राजकीय वातावरण जे आहे ते तापलं होतं. या राजकीय वातावरण तापलं असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही सगळी गणितं करून झाली. आमदारांना वेगळ्या ठिकाणी ठेवलं, हॉटेलमध्ये ठेवलं, स्ट्रॅटेजी आखली गेली, एकाही आमदाराचं मत फुटू नये याची काळजी घेतली गेली. मग सकाळी आपण चंद्रकांत हंडोरे यांच्याशी बोललो तेव्हा चंद्रकांत हंडोरे यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की गेल्या वेळेला जी चूक झाली, म्हणजेच गेल्या 20 जून 2022 रोजी जी चूक झाली ती चूक आता होऊ नये याची काळजी आम्ही घेतली आहे. कारण त्यावेळी चंद्रकांत हंडोरे यांना काँग्रेसची मतं फिरल्यामुळे पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता अशा पद्धतीने काँग्रेसची मतं फिरणार नाही, काँग्रेसची मतं इंटॅक्ट राहतील अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्यामुळे आता थोड्या वेळात मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. अर्थात कोण निवडून येणार या सगळ्या याच्यामध्ये किंग मेकर कोण ठरणार, किंग कोण ठरणार आणि कोणाला या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागणार हे स्पष्ट आहे. पुन्हा एकदा मी 3 नावं घेतो ज्याची विधानभवनामध्ये चर्चा आहे. पहिलं नाव म्हणजे मिलिंद नार्वेकर आहे, दुसरं नाव जयंत पाटील शेकापचे आणि तिसरं नाव जे आहे ते शिवाजी गर्जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे. या तिघांमधून कोण बाहेर जाणार हे महत्त्वाचं असणार आहे. कारण मतांची जर का आपण बेरीज बघितली तर भाजपाच्याकडे 112 मतं होती, भाजपाची 105 मतं आणि 105 मतं आणि त्यांना समर्थन असलेली 9 मतं अशी मिळून त्यांच्याकडे 112 मतांची जुळणी होती. त्यांना त्यांचा पूर्ण पाचव्या उमेदवाराचा कोटा पूर्ण करण्यासाठी 3 मतांची गरज आहे, म्हणजे 115 मतं. ती 3 मतं ही बहुजन विकास आघाडीची असणार का? त्याच्या बदल्यात बहुजन विकास आघाडीने यापूर्वीसुद्धा भाजपाला साथ दिली होती राज्यसभेच्या, आताही त्यांनी साथ दिली तर त्यांना त्याचं नक्की रिटर्न गिफ्ट काय मिळणार का? या सगळ्या चर्चा चालू होत्या. आत्ताच आपण हितेंद्र ठाकूरांशी बोललो, त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं की दर 2 महिन्यांनी निवडणूक यावी, म्हणजेच कुठेतरी त्यांनी सूचक वक्तव्य या बाबतीत केलं.
हो.
आपण आता या निवडणुकीत झाले आरोप प्रत्यारोपांविषयी बोलूया. या निवडणुकीत अनेक आरोप प्रत्यारोप झाले, अनेकांवरती टीका केली गेली, घोडेबाजाराचा आरोप केला गेला, आमदार पळवापळवीचा आरोप केला गेला, आमच्यासोबत आमदार आहेत, बाकीच्या पक्षाचे आमदार फुटतील असा दावा केला गेला. मात्र आता निवडणुकीची वेळ आलेली आहे. खरं तर ही निवडणूक बिनविरोध करावी अशी अपेक्षा होती.
हो,
12वा उमेदवार जो रिंगणात आहे त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालेलं नाहीये. त्यामुळे 11 जागांसाठी 12 उमेदवार आहेत आणि एक उमेदवार रिंगणात आल्यामुळे निवडणुकीला सामोरं जावं लागतंय.
नक्कीच पंकज, तर हे थोड्याच वेळात कळणार आहे की नेमकं कोण बाजी मारताय आणि कोण यातून बाहेर पडताय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.